हरि ओम. कालनेमी निहा वीर शौरी शूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेश केशव केशया हरी. श्री विष्णू सहस्रनाम श्लोक क्रमांक 82 आणि नाम आहे 642. कालनेमी निहा, कालनेमी राक्षसाला मारणारा. आत्मानं ह्य संजातम जानन प्राक विष्णुना हतम महासुरम कालनेमीं यदुभिः स व्यरुध्यत. भागवत 10.2.68. राजा उग्रसेनाचा पुत्र, देवकीचा बंधू, अर्थात श्रीकृष्णाचा मामा कंस होय. कंसाला हे माहीत होतं की आपण पूर्वजन्मी कालनेमी नावाचा असुर होतो आणि विष्णूने आपल्याला मारले होते, म्हणूनच त्याने यादवांशी वैर मांडले होते. श्रीकृष्ण अवतारातील कंस हा रामावतारातील कालनेमी हा मायावी राक्षस होता. लक्ष्मण मूर्छित झाल्यानंतर हनुमान संजीवनी बुटी आणायला हिमालयात जाताना या मायावी कालनेमीने त्याची वाट अडवली, तेव्हा हनुमानाने त्याला ठार मारले असा उल्लेख सापडतो. तसेच कालनेमीचे 6 पुत्र विष्णू भक्त होते. तेव्हा हिरण्यकश्यपूने त्यांना शाप दिला, तुम्ही पिताच्या हातूनच मराल. देवकीच्या उदरी त्यांचा जन्म होतो आणि कालनेमी म्हणजेच कंस या मुलांची हत्या करतो. अशा अनेक कथा निरनिराळ्या संहिता पुराणांतून सापडतात. तात्पर्य, कालनेमीला मारणारा श्री विष्णू पुढील जन्मातील कंसाला श्रीकृष्ण अवतारात मारतो. अशा कालनेमी निहाचे स्मरण करू. <clears throat> 643. वीरः शूर, धाडसी, पराक्रमी, धैर्यवान. वीरः. वीर धनुर्धर पार्थासाठी चक्र सुदर्शन घेऊन हाती, रथ हाकुनिया पांडवांचा पळविशी कौरवा. पार्थ अर्जुना क्षत्रिय वीर धनुर्धर आहे, तरी देखील दुष्ट आताताई कौरवांचा बिमोड करून पृथ्वीचा भार उतरवण्यासाठी कृष्ण सुदर्शन चक्र घेऊन पांडवांच्या बाजूने रथसारथी झाला. वीरता हा गुणविशेष आपल्या कर्तव्य कर्माने सिद्ध होतो. 18 अक्षौहिणी सैन्य, अनेक दुष्ट राजे, राक्षस, असुरांचा बिमोड करणारा कृष्ण जन्मताच कर्तव्य कर्म चोख करू लागला. किती म्हणून नावे घ्यावी? कंस, चाणूर, जरासंध इत्यादी सर्वांना लीलया यमसदनाला धाडणारा नक्कीच वीर हा या शब्दाला बळ देतो.
जो रणांगणात मनामनात वीररसाचे साम्राज्य निर्माण करतो अशा वीर श्री विष्णूंना अत्यंत नम्रतेने वंदन करते. 644. शौरीही शूरकुलात जन्मलेला श्रीकृष्ण, अनेक वर्षांचा इतिहास असलेला हा सनातन धर्म, यात चंद्रवंश, सूर्यवंश असे अनेक वंश, कुळ, राजे, ऋषी, देवता, राक्षस, असुरांचा यात समावेश आहे. कधी मातेच्या नावाने तर कधी पित्याच्या नावाने, ऋषींच्या नावाने उदयाला हे कुळ आले. त्यापैकीच मधूचा माधव, ऋष्णींचा वार्ष्णेय, यदूचा यादव, अंधक, दाशार्ह, कुकर इत्यादी नावाने प्रसिद्ध झाला. श्रीकृष्णाचा पिता वसुदेव हा शूरसेनाचा पुत्र होय. शूरसेन मधुपुरीचा प्राचीन यदुवंशी राजा होता. बद्ध्वा परिकरम शौरी समूह्य कुटिलालकान वाच हस्तिपम वाचा मेघनाद गभीरयाः. भागवत 10.43-3. तेव्हा श्रीकृष्णाने कंबर कसली, कुरळे केस बांधले आणि मेघाप्रमाणे गंभीर वाणीने माहुताला म्हटले. श्रीकृष्ण गोकुळवासियांना कंसाने मथुरेचे आमंत्रण देऊन सलामीला मदमस्त कुवलया पिडाला ठेवले. पण कृष्णच तो शौरी डगमगला काय नाही, त्याचे आव्हान दिले. असे जन्मकर्मचे मे दिव्य मेवम शौरीही श्रीकृष्णाच्या लीलांचे स्मरण करू. 645. शूर जनेश्वर. इंद्रादी शूरांचाही शास्ता, इंद्रादी देवतांसारख्या शूरांनाही शासन करणारा, सत्ता गाजवणारा महाशूर. प्रजापतीने देव व असुर निर्माण केले. त्यांचा अधिपती म्हणून इंद्र उत्पन्न केला. पण तो लहान असल्याने त्याचे कोणी ऐकेना. तेव्हा प्रजापतीने आपले तेजाचे एक पदक त्याला देऊन देवांचा अधिपती केले. इंद्र स्वर्गावर राज्य करू लागला. देवासुर संग्रामात विजयी झाला. पण आता तो उन्मत्त झाला हे पाहून भगवंताने इंद्रपूजा बंद करून गोवर्धन पूजा केली. त्याचा वचपा म्हणून इंद्राने वर्षावृष्टी केली. पण कृष्णाच्या अफाट सामर्थ्यापुढे त्यांनी हार मानून त्याची स्तुती केली. त्वं देवदेव परमेश्वर प्रभु पुराण पुरुषोत्तमोत्तमम परस्परस्त्वं प्रकृते प्रोहरिमा पाहि पाहि द्युपते जगतपते. आपण देवाचे देव, सर्व समर्थ, पूर्णपणे परमेश्वर श्रीहरी आहात. सर्वांचे स्वामी जगतपते, माझे रक्षण करा. धर्म, गो, वेद यांची रक्षा करण्यासाठी दशावतार धारण केलेले आपण भगवान आहात. मला क्षमा करा. आपण गोविंद, गोपाल, गोपती, भर्ता, उद्धार, करुणानिधी, दयानंद, जगविधाता, जगाचा आधार, आश्रय, निवास आहात. असंख्य ब्रह्मांडांचे पती, गोलक धामाधिपती, बलरामांबरोबर राहणारे साक्षात भगवान श्री कृष्ण आहात, असे खूप परिणामकारक स्तोत्र लिहिले आहे. गर्गसंहिता गिरिराजखंड 4:1 ते 10. अविभक्तंच भूतेषु विभक्तमेव च स्थितम भूतभर्तृ च तज्ज्ञेयं ग्रसिष्णु प्रभविष्णु च. गीता 13:16. या श्लोकामध्ये परमात्म्याच्या समग्र रूपाचे वर्णन केले आहे. मत्त परतरम नान्यत किंचिदस्ति धनंजय मयि सर्वमिदं प्रोतम सूत्रे मणिगणा इव. गीता 7:7. अशा शूर जनेश्वर श्री विष्णूंचे भजन करू. 646. त्रिलोकात्मा, तिन्ही लोकांच्या अंतर्यामी असलेला आत्मा. अहमात्मा गुडाकेश सर्व भूताशय स्थितः अहमादिश्च मध्यंच भूतानामंत एव च. गीता 10:20. संपूर्ण प्राण्यांच्या आदी मध्य अंती मीच आहे आणि संपूर्ण प्राण्यांच्या हृदयात अंतःकरणात स्थित आत्मा ही मीच आहे. भगवंताच्या संकल्पाने <clears throat> बहुश्याम प्रजायेय छांदोग्य 6:2-3 प्रकृतीत क्षोभ निर्माण होऊन प्रकृतीपासून सात्विक, राजस आणि तामस हे तीन गुण उत्पन्न झाले. या तीन गुणाने स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ हे तीन लोक उत्पन्न झाले. या तीन लोकातही आपापल्या गुणकर्म स्वभावाने सात्विक, राजस आणि तामस जीव उत्पन्न झाले. भागवतातील वामन बली कथा सर्वज्ञात आहे. वामनाने बलीच्या यज्ञशाळेत जाऊन तीन पावले जमीन मागितली. पहिल्या पावलाने भूलोक, शरीराने आकाश व दिशा, दुसऱ्या पावलाने स्वर्गलोक व्यापले. तिसरे पाऊल बलीच्या मस्तकावर ठेवून त्याला पाताळात धाडले. सुतल तलातल दाखवले. असे तीन चरणात लोक आपली सत्ता आहे हे दाखवून दिले. तिन्ही लोकांच्या अंतर्यामी असलेला आत्मा आपणच आहात. तू ही माता तू ही पिता है, तू ही तो राधा का श्याम, हे राम हे राम, तू दानी तू अंतर्यामी सबका स्वामी, तेरे चरणों में चार धाम, हे राम हे राम, तू ही जगदाता विश्वविधाता. अशा त्रिलोकात्मा श्री विष्णूंचे चरित्र जाणून घेऊ. त्रिलोकेश, तिन्ही जगांचा प्राणी, द्यावा पृथिव्योरिदमंतरम हि व्याप्तम त्वयैकेन दिशिश्च सर्वाः दुष्टाद्भुतम रूप उग्रम तवेदम लोकत्रयं प्रवेदितम महात्मन. गीता 11:20. हे महात्मन, हे स्वर्ग आणि पृथ्वीच्या मधले अंतराळे संपूर्ण दिशा एका आपल्यानेच परिपूर्ण आहेत. आपल्या या अद्भुत उग्र रूपाला पाहून तिन्ही लोक व्याकुळ झाले आहेत. अर्जुन भगवंताकडून मिळालेल्या दिव्यचक्षुनीच स्वर्ग, भूमंडळ, पाताळ इत्यादी सर्वांना एकाच वेळी पाहते आणि तसेच तो बोलत आहे. हे देवा, मी प्राण्यांच्या वेगवेगळ्या समुदायांना पाहते, देहाच्या ठिकाणी देवतांना पाहते, कमळावर विद्यमान असलेल्या ब्रह्मदेवांना पाहते, कैलासातील शंकरांना पाहते, संपूर्ण ऋषींना पाहते, स्वर्ग, मृत्यू, पाताळातील लोकांना पाहते. वासुदेव सर्वम. भगवंतात अनेक प्रकारची अद्भुतता आहे. ते देश, काळ, वस्तू, व्यक्ती, रूप, ज्ञान, योग इत्यादी सर्व दृष्टीने अनंत आहेत. जे आपण पाहिले नाही, ऐकले नाही, जाणले नाही, समजले नाही आणि जे आपल्या कल्पनेत आलेच नाही ते सर्व विराट रूपाच्या अंतर्गत आहे. भगवंत अर्जुनाचे निमित्त करून या तिन्ही जगाच्या स्वामींची ओळख करून देतात. हजारो वर्षाचा काळ लोटला तरी शाश्वत तत्व अबाधित राहते. अशा त्रिलोकेश श्री विष्णूंची कृपाच आपल्याला लाभत आहे. 648. केशव किरणरूपी केश धारण केलेला, घनदाट लांब केसांचा, किरणरूपी कुंतल रोमकेश, रोम रोम प्रतिलागे कोटी कोटी ब्रह्मांड. रामचरितमानस बालकांड. भगवंताच्या एकेका रोमात केसात अगणित ब्रह्मांडे आहेत. निमित्तानि च पश्यामी विपरीतानि केशव. गीता 1:3. हे केशव, युद्धारंभी मला विपरीत शकून होत आहेत. गीतेची सुरुवात शंकेने. राजन संस्मृत्य संस्मृत्य संवादमिमम अद्भुतम केशवार्जुन योः पुण्यम हृष्यामी च मुहुर्मुहुः. गीता 18:76. किम कर्तव्य मूळ अर्जुन भगवंताकडे आकर्षित झाले. त्यांना सन्मुख झाल्याने त्यांना भगवत कृपा विशेषत्वाने प्राप्त झाली. अर्जुनाची अनन्यता, उत्कंठा यामुळे भगवान योगात स्थित झाले. आपल्या प्रेमतत्वात अखंड बुडून गेले आणि त्याच अवस्थेत अर्जुनाला समजावून सांगितले. अशा प्रकारे उत्कट अभिलाषा संपन्न अर्जुन आणि अलौकिक अटळ योगात स्थित भगवान, मग त्यांच्या संवादाचा महिमा काय वर्णन करावा? याचा महिमा वर्णन करण्यास कोणीही समर्थ नाही.
युद्धासारख्या घोर कर्मातही कल्याणाचा विचार सांगितला आहे. प्रत्येक वर्ण, आश्रम, संप्रदाय इत्यादीत मनुष्य सर्व परिस्थितीत आपले कल्याण करू शकतो ही गोष्ट या संवादातून लक्षात येते. म्हणून हा संवाद अद्भुत आहे. भगवान श्रीकृष्णांची वाणी विलक्षण आहे. कौरव सभेत होणारे राजनैतिक व्याख्यान असूनही ऋषीमुनी ते ऐकण्यास जातात. गीता पारमार्थिक संवाद आहे. भागवतात ही जेव्हा उद्धवजींनी पाहिले की भगवान प्रश्नांची उत्तरे फार विलक्षण पद्धतीने देतात, तेव्हा त्यांनी एकाच वेळी 35 प्रश्न केले. श्रीमद भागवत 11:19, 28 ते 32. केशवः ध्यानावस्थित तद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो. ध्यान योग ज्ञानाचे किरण भक्ताला, साधकाला प्राप्त होतात. शंकेची सुरुवात आणि त्याचा यशस्वी शेवट करण्यात केशव यशस्वी झाले. प्रत्येक नाम, रूप, गुण एक कथा आहे. अशा केशव श्री विष्णूंना वंदन करू. 649. केशी राक्षसाला मारणारा. केशी हा कंसाचा साथीदार होता. कृष्णवधासाठी कंस अनेक राक्षसांना गोकुळात पाठवत होता. केशी दैत्य मायावी होता. घोड्याच्या रूपात व्रजात आला. त्याच्या प्रचंड किंकाळण्याने गोकुळवासी भयभीत झाले. देव आपला स्वर्ग सोडून पळून जात. भगवंताने त्याला आपटले व त्याच्या तोंडात आपला निखाऱ्यासारखा हात घातला. त्याचा श्वासोच्छ्वास बंद पडला व तो गतप्राण झाला. भागवत 10:37, 1 ते 9. कंसाचा अजून एक साथीदार मेला. अशा भयंकर केशी दैत्याला मारणारा म्हणून श्री विष्णूंचे केशी हा नाव सार्थ झाले. 650. हरी ही कारणासह संसाराचे हरण करणारा. हरी म्हणजे ह अधिक री, री म्हणजे रिपू, शत्रू हरण करणारा. षट रिपूंवर अंतर्बाह्य विकारांवरती विजय मिळवणारा. ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे तुटेल धरणे प्रपंचाचे. हरिपाठ 4:4. प्रपंच म्हणजे प्रकर्षाने जन्म, जरा, व्याधी, दुःख, मृत्यू या सगळ्याचं नाव प्रपंच, संसार. अनादी काळापासून हा जीवाच्या पाठीमागे लागला आहे. भौतिक सुखासाठी जन्मभर खस्ता खातो, निराश होतो व अंती त्यातच मरतो. अपुऱ्या वासनेसाठी परत जन्म घेतो. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. तुकाराम महाराज. सर्व संत टाहो फोडून सांगतात, प्रपंच खोटा नासका आहे, पण जीवाला तोच संसार सत्य प्रिय वाटतो.
यातून सुटण्याचा एकमेव उपाय तो म्हणजे हरिजप, हरिनाम. नामस्मरणाने सगुण साकार श्रीहरीचा साक्षात्कार होऊन त्याच्या नामाने ध्यानाने त्याची सत्ता अनुभवास येते. संसारबंधन निशेष तुटते आणि जीव कृतार्थ होतो. म्हणूनच हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक नामे तिन्ही लोके उद्धरती. हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील लयासी क्षण मात्रे. तृण अग्नी मेळे समरस झाले तैसे नामे केले जपता हरी. नारायण हरी नारायण हरी भुक्तिमुक्तीचारी खरी त्यांच्या. लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया येर झार हरिवीण. असे माऊली छोट्याशा हरिपाठामध्ये गर्भगहन सांगतात. भक्त प्रल्हाद, अजामेळ, गजेंद्र, पुरुरवा, पुरंजन, जडभरत, रहुगण, मार्कंडेय आणि अशा अनेक लोकांची पीडा नैया पार झाली, ते वैतरणा पार करून गेले. अशी हरी श्री विष्णूंना त्यांच्याच कृपेने प्रसन्न करून देऊ. अशा प्रकारे श्लोक क्रमांक 82 आणि नाम 650 इथे संपन्न झाली. हरि ओम.